जय जय रामकृष्ण हरी. सार्थ श्रीतुकाराम गाथा. आज तुकाराम महाराजांची पालखी देहूमधून प्रस्थान केले आहे, त्यामुळे माझ्या माथ्यात आलं की हा गाथा वाचावा आणि तुम्ही श्रवण करावा. तर ऐकूयात पहिला अभंग. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित्त झणी झडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. याचा अर्थ आहे, हे हरी, तुझी साजिरी मूर्ती विटेवर उभी आहे. त्या मूर्तीचे चरण सम आहेत, तुझी दृष्टी सम आहे. अशा तुझ्या ठिकाणी माझी मनोवृत्ती सतत स्थिर राहो. हे देवा, मला आणखी कोणताही न्यायिक पदार्थ नको. त्याविषयी माझ्या मनात तृष्णाच राहू नये, तळमळ राहू नये. हे देवा, ब्रह्मदेव इत्यादींची मोठी पदे म्हणजे दुःखाचीच वतनदारी आहे. माझे दुश्चित्त होऊ नये आणि माझ्या मनात त्या पदांची इच्छा चुकूनसुद्धा उत्पन्न होऊ देऊ नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला त्या धर्मकर्माचे वर्म कळले आहे, ते तर सगळे नाशवंतच आहेत. दुसरा अभंग. नये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे. नाही तयाविण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेची प्रीतिभाव बळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. या अभंगाचा अर्थ आहे, भक्ताला व मनाला उद्देशून तुकाराम महाराज म्हणतात, तुला जरी मधुर बोलता येत नसेल तरी हरकत नाही. देवाने तुला गोड आवाज दिलायला नसेल तरी हरकत नाही. त्यासाठी विठ्ठल भुकेलेला नाही, तेच विठ्ठलाला हवे असे नाही. अरे, तुला रामकृष्ण नाव जसे येईल तसे बोल. देवापाशी तू भक्ती माग, देवाची आवड माग, विश्वास माग, प्रीती माग, भावनेचे बळ माग. हे मना, मी एक विचार तुला सांगतो, तो ऐक. भक्तीचा निर्धार दिवसेंदिवस दृढ धरावा.
सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गर्जतसे. पडोनिया गेली झोप होते पाप आडते, तुका म्हणे तया ठाया बोल छाया कृपेची. तुकाराम महाराज स्वतःबद्दल म्हणतात, सावध झालो सावध झालो हरीच्या जागरणासाठी आलो. इथे तर काय वैष्णवांचे जसेच्या जस जथेच्या जथे मोठमोठ्याने नाम घेत आहेत, जय जयकार दुमदुमत आहे. माझी झोप पळून गेली. जे पाप आड आले होते त्यामुळेच झोप आलेली होती. येथे विठ्ठलाच्या कृपेचा ओलावा आहे आणि छाया आहे. खरंच किती छान वाटत असेल तिथं. वाव. माझ्यासारखे जे उद्योगी, म्हणजे ज्यांना जास्त घरी काम आहे, जे जाऊ शकले नाहीत, त्यांच्यासाठी माझ्या माथ्यात आलं की ही गाथा आपण वाचावी. तरी तुम्ही त्याचा आनंद घ्या आणि जे तिथे आहेत त्यांना तिथला आनंद घेऊ द्या. वाव, काही सुंदर दृश्य होते ते. अजूनही कुणी पालखीचं प्रस्थान बघितलं नसेल तर मोबाईलवर बघा. खूप गर्दी झाली आहे, खूप नुसतं विठ्ठल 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 जय जयकार चालू आहे. भारी वाटतंय ऐकूनच. तुकाराम महाराजांना कसलं भारी फिलिंग आलं असेल त्यावेळेस. आपल्या नशिबात हेच आहे, आपण इथून तरी वाचावी गाथा. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. या अभंगाचा अर्थ आहे, जो आपल्या हितासाठी जागरूक असतो त्याचे आईबाप धन्य होत. जर कुळामध्ये सात्विक वृत्तीची कन्या आणि पुत्र जन्माला आले तर खुद्द देवालाच त्या गोष्टीचा आनंद होतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या घरात गीता व भागवत यांचे श्रवण चालते आणि विठ्ठलाचे अखंड कीर्तन सॉरी चिंतन चालते, त्या घरातील भक्ताची माझ्या हातून सेवा घडो. तसे झाले तर माझ्या भाग्याला सीमा नाही. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे, तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. या अभंगाचा अर्थ आहे, हा देव आहे ना, तो भक्ताच्या अंतःकरणात त्याच्याबद्दल किती गोडी आहे ती स्वीकारतो व भक्ताने किती भाव त्याच्याशी जोडला आहे ते पाहतो.
खरेच देव सोयरा आहे हो. देव सोयराच आहे. देव दिनाचा सोयरा आहे. आपल्याजवळ ज्या मानाने साहित्य असेल, मग ते कसले का असेना, निर्मळ मनाने त्या साहित्यानेच देवाला सजवावे. तुकाराम महाराज म्हणतात, देवाला प्रीतीचे प्रेम द्यावे, तेच त्याचे जेवण. तो तुमच्याजवळ आवडीने जेवण घेईल. जय जय रामकृष्ण हरी.